उडव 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 वरती उडव. उडवायचे असतात लाईव्ह. असं उडवायचं वरती. अरे गेला, दुसरं लग्न लागला, दुसरं लग्न लागला.
कुठे माझ्याकडे देत नाही, जे PDF मी घेऊन ठेवलेली. तेव्हा काय आता सवय नसतं ना, तेव्हा असं होतं. हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे तुलसी विवाह. तर आपण पण आपल्या कॉम्प्लेक्समध्ये त्या तुलसी विवाह करणार आहोत. तर चला आपण पूर्वतयारीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जी गावची परंपरा आहे ती पण आपण इकडे मुंबईमध्ये पण जपत आहोत. गावच्या पद्धतीने ते आम्ही प्रयत्न करणार आहोत तुलसी विवाह करण्याचा. तर चला, व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. पूर्वतयारीपासून आपण शेवटपर्यंत तुळशीचा विवाह लग्न लागेपर्यंत आपण हा व्हिडिओ बघा. चला, तुम्हाला नक्की आवडेल.
आणखीन याला जरा
गेल्या वर्षी तुळस कुठे आहे तुमची? ते काय काढलंय
हे लागतात ना ते पाच आवळे चिंचावळे वगैरे
दाखवा बघूया. आपल्याला किती हे लागतं ना, हे आपल्या गावाला बोरं टाकतात
आणले. बोरं बी असतात.
नाही? आवळे, चिंच, चिंच नाही, चिंच आहे ना, आहे ना.
हे असं करू का बांधली ना ही अशी ऊस आहे दोन फेरे मोठे आणले.
आवळे, चिंच, ऊस, बोरं आणि तो मोठावाला ऊस आहे ना.
दोन
काय नो पिशवीत नाही ठेवायचे.
थांबा, हे हो असे उघडे ठेवा.
ए बाबू, बाबा सावकाश रे.
दोऱ्याने बांधूया ना.
आपण 7 वर्षापूर्वी परंपरा चालू केली होती, म्हणजे जेव्हा आपण कॉम्प्लेक्स चालू झाला तेव्हा चालू केली होती ना प्रथा आपण. तर तिथपासून ही अजूनपर्यंत प्रथा चालू ठेवलेली आहे. आपल्या साहेबांचा जास्त मोठा वाटा आहे, परत भाऊंचा याच्यात मोठा वाटा आहे, कारण तेच सर्व पुढाकार घेऊन तेच सगळं काम करतात. आपण फक्त सपोर्ट करतो सगळं, आपण हेल्प करायला आहे. तर चला आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, सगळ्यांना नक्की व्हिडिओ आवडेल.
हे सुतळ बांधायला लागेल.
हे नको, एवढं नको. नाही झाडू यांना वांदे होणार. तेवढं कशाला आणला तुम्ही?
काय एवढं एवढं करत नव्हते, एकच बस झाला असता ऊस. बाकीचे खायला द्या, पोरं खातील तर.
मोठी बकेट आहे ना, मोठी बकेट आहे ना.
लावा. तो गेल्या वर्षी लावा, तो गेला तुटला वाटतं ना.
ते कट करा भाऊ.
उगाच उगाच आणला तुम्ही.
कोयता घे ना.
मी मला तरी बोलायचं, मी आणतो दररोज, मला माहिती आहे.
माहिती आहे.
आमच्या घरात पण आहे, पण आणायचं लागेल दुकानात.
नागच.
दरवर्षी असते फायदा काय
हा ना, नागपांगड्याचं
कारण ह्याच्यात पाणी बिणी बरोबर राहणार.
फिरवून लावा मग इथे उजेड नाही मिळेल ना.
रेडी आहे बापू इथे. वळंदूला बोला, वळंदू विसरले.
काय मुखवटा तर वरती बसवा असा. अ ताई नाही, हे काठी आहे जवळ, काठी आहे जवळ इथे वर. हा 2 मिनिटं. हा हा बस बस. जराशी मान वर हवी ती, हात हा असा म्हणजे हात बरोबर शोभले असते जरा. जमल का तिथं बांधायला? का पॅकिंग टाकूया मध्ये?
कागद काहीतरी पॅकिंग.
हा कागद पॅकिंग टाकूया. हो बरोबर नु, जरा कागद होत आपल्या मध्ये त्या मुखवट्याच्या मागे टाकू का असा? उद्या बाबा काय करतो, रफ पेपर, रफ पेपर. हा हा तरी टाकून देऊ इथं ना आपण, इथं पॅकिंग मध्ये टाकून देऊ. हा
ए आधी उद्या पेपर आहे का? आधी पेपर आहे.
नवऱ्याकडचे कोण आहे? परब.
हा?
<laughs> ए लग्न, ए नवरा तू आहे मग कोण आहे कोण? आपले तुलसी नवरी तयार झालेले आहे.
आणि दागिने घाला आणि मग ते लावा. वर चढून दागिने घाल रे. हे लग्नाला ये लवकर.
ए येताना पाकिट घेऊन अयर घेऊन ये, येताना अयर घेऊन ये.
पाकिट देऊन जा, पाकिट देऊन जा. हे घेऊन नका. काकी सोन्याचा हार खरा आहे काय?
येशील ना? आलो म्हणतोस.
ते दिसत मुहूर्त मध्ये दिसत होतं, दिसत होतो.
तुळस लहान आहे.
तुळस ना बरोबर आहे.
मुखवटा लहान वाटतोय जरा.
मुखवटा कसा आपण तो हल्ला दरवर्षी
नाही, मुखवटा.
हा हा घालायचा आहे.
अशी अशी फिरवा, असं फिरवा, अशी झाली बघा.
हा थोडीशी क्रॉस होते नंतर ज्या
मला नाही ते जास्त हे केलं का झालं ना, हे केलं का झालं ना, हे असं हे असं हे बघ, हे आहे ना,
असं करा ना, एक फांदी अशी बनवा ही आणि त्याच्यातून हे टाका, त्याच्यातून टाका.
ठीक आहे, दाखव.
हे जोड्याने पूजा करताय मा. आला आला. हे भट इलो भट. हा आहे ना.
दुसऱ्या लग्नाला जायचं ना मला. दोन बड्डे आहेत, दुसरं लग्न असून परत ते आलो की
मस्त देवगड बिवगड फिरवलं. चांगलं आहे, भारी गेलं. सगळेच गेला होता.
घरातले सगळे ते वर्षासारला गेले होते ना, 3-3 दिवस राहिले होते.
हा हा.
ते पोरं बोलायला लागले आम्हाला फिरायला घेऊन जा.
नाही बा, चांगलं गेलं ते, बरं गेलंय.
मोबाईल. हो, मग वाडीतले 3-4 बायका पोर बिर
म्हणून बरं गेलं.
फिरून आले सगळे. गाडी आमची होती वयस्करांना.
नेट आलं तुमच्याकडे?
कुठे?
तुमच्या इथेच ओपन करायला पाहिजे.
माझ्याकडे नेट नाही आहे, जे PDF मी घेऊन ठेवलेलो. केव्हा केव्हा आता सवय नसतात ना, केव्हा केव्हा वाचलं होतं. हा.
सेम आहे.
हे पवार पूजा झाली? पवार पूजा झाली काय? पूजा झाली? हो, हे घ्या, हे घ्या. सुरू कर, चल.
एवढं असताना
मी माका वाटलं भट सवळा घालून येतो म्हटलं. सवळा होता मला. घालून घेऊ ना.
तुम्ही सगळे माझ्या नावावरच घाला, आता लावून घ्या.
तो कृष्ण बघा. हा कृष्ण बघा.
सगळ्यांना रोखून ठेवतो ना.
आधी करू.
सुरुवात करा.
पहिले आरती करताय ना, कशी करते?
पहिले आरती करता, नंतर करतो.
ठीक आहे.
पहिली आरती घेतला.
नवरा तयार झाला.
नवरा तयार आहे.
नवरा तर बावलं.
हा, तो कंटाळा घरी.
झालं काय?
पळाला.
चला चालू करा.
सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं पुरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेशं ओझरं ग्रामे राजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महानदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा मंगला. लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हे चिकतिथी कीर्ती करा उज्ज्वल ग्रामे महात्मा वधूवरा देवो सदा मंगलम शुभलम आलं बघा.
कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थळे कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दन सुललितं कंठे च मुक्तावली गोपरस्त्री परिवेष्टिति विजयते कुर्या सदा मंगलं शुभमंगलं सावधान.
लाभो लाभो या.
ओठे दोन कटी फणींद्र बरवा
कटी फणींद्र बरवा भावे तशी शोभतो
शशी हस्ती अंकुशलाड्डु पद्म परशु
हस्ती अंकुश पद्म परशु गंधैरा झळकतो पायी पैजण घागुऱ्या ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश मुद्रा सूर्या सदा
गा गणेश.
मंगलम शुभमंगलम आली
लग्न घटी समीपनवरा घेऊनिया वाघरा दृष्टे मर्कर्क पूजन करा अंतास्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करा ही उभी वाजंती बहुगलबलान करणे सूर्या सदा मंगलम सुमंगल.
गृह
अरे वाजंत्री का गेले? अरे स्पीकर होतो दादांचं.
काका,
हे नवऱ्याक पहिला द्यायचं नाही, तो उपवास आहे तो.
नाही, उपास सुटला आता.
सुटला.
सुटला, उपास सुटला.
हं?
हार घातला.
उडव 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 वरती.
उडव.
नाही, उडवायचे असतात ना रे.
उडवायचे असतात लाय.
नाही, नाही. हार घातला, उपास सुटला.
असं उडवायचं वरती. अरे गेला, दुसरं लग्न लागला, दुसरं लग्न लागला.
अजून उडव.
वाट वाटत.
हे बारीक बारीक तुकडे कर रे, माणसं मापत.
जेवढ्या होता तेवढा देऊन टाक, संपवून टाक.
हा, तू कधी आला होता? कशाला आला होता तू? लग्नाला आला होता हो. तर मित्रांनो, अशा प्रकारे लग्नाचा सोहळा संपन्न झालेला आहे, तुलसी विवाह. तर आम्ही खूप प्रयत्न केला, म्हणजे असं थोडंसं ट्रॅडिशनल बनवायचं, गावच्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की सांगा कॉमेंट करून, आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.